SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
कृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. साहेब तुम आगे बढो. माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेबांचा घासून नाही, घासून नाही.
नमस्कार, आज आपण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात आष्टा येथे साईनगर दत्तवसाहत इथे आलेलो आहोत. तर शिंदे गट आणि जयंत पाटील साहेब गट असे दोन्हीही जोरात प्रचार करत आहेत. तर आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. तर कशा पद्धतीने प्रचार चालू आहे? आज दत्त वसाहतीमध्ये आपला प्रचार चालू केलेला आहे, कशा पद्धतीने आपला प्रचार चालू आहे?
दत्तवसाहत प्रभाग क्रमांक 10, बूथ क्रमांक 186, 179, 176, 185 हे सर्व जयंत पाटील साहेबांच्या 35 वर्ष विजयाच्या शिल्पकारामध्ये यशस्वी वाटचालीकडे नेण्यासाठी आणि आत्ताची ही लढाई होणार आहे, भावी मुख्यमंत्री नसताना आता मुख्यमंत्री म्हणूनच ही लढाई आम्ही करत आहे. आणि आमच्या ह्या आष्टा शहरामध्ये काही लोक नुसत्या वावड्या आणि वांग्याचं भूत करत आहेत आणि ह्या वांग्याच्या भूताचं तुम्हाला 23 तारखेला नक्कीच समजेल. काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकले म्हणून प्रत्येक मुलांना, तरुणांना, महिलांना आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. आष्टा शहरामध्ये एक कोल्हाटी समाजाची महिला तिला स्टँडवर म्हणले, मावशी तुला भांडी देतो, तुला ही देतो, तुझी भांडी रस्त्यावर फेकून दे म्हणली, तू आज आलायस आणि उद्या गेलायस, आयुष्यभर आम्ही या माती जयंत पाटील आणि विलासराव शिंदे साहेबांच्या बरोबर आहे आणि तू रोज येशील काहीतरी घेऊन महिन्यासाठी आणि 1.5 महिन्यासाठी, तुझी भांडी तुझ्या घरात मांड म्हणली. त्या कोल्हाटी समाजाच्या राहुल मोरेच्या आईचं गावाच्या तर्फे मी अभिनंदन करतो आणि आम्हाला अभिनंदन आहे त्या महिलेचा की ती महिला रोज नगरपालिकेत स्वच्छतेला कामाला जाते, पण ती स्वाभिमानी महिला आहे ना. असेच आमचे नागरिक स्वाभिमानी आहेत आणि कोणी काही समजायचं काम नाही. या भागामध्ये आणि या शहरामध्ये जयंतरावजी पाटील साहेब आणि विलासरावजी शिंदे यांचाच बालेकिल्ला आहे. काही चेले चपाटे लोकांना आम्हीच दाखवत आहेत, त्यांना लवकरच जनता त्यांची जागा नक्कीच दाखवेल. अरे करताय काय तुम्ही? तुमच्या संघ कोण आहे? तुमच्या संघ असणाऱ्यांनी काय उद्योग आहेत त्यांचे आणि तुम्ही काय कुणाला शिकवताय? लोकांना, तरुणांना आणि जनतेची दिशाभूल करू नका. आणि जयंत पाटील हे आमचे महाराष्ट्रात लढत आहेत, अजून त्यांचं हेलिकॉप्टर राज्यातच आहे, जिल्ह्यात सुद्धा आलेलं नाही. आणि आमचे माणसातला देव माणूस म्हणून प्रतीक दादा आहेत, ते सुद्धा जिल्हाभर फिरत आहेत. आणि आम्ही हे आष्टा आणि तालुक्यातील साहेबांचे जे खंदे समर्थक आहेत, 23 तारखेपर्यंत पायाला भिंगरी बांधून फिरणार आहे आणि साहेबांचं लीड इंचभर सुद्धा कमी येणार नाही. 70,000 लीड होतं, लाखाचं पार होणार आहे.
आणि जे कोण सदाभाव, जे कोण आता चेले चपाटे सगळे मिळून मिसळून आमच्या आष्ट्यात टीका करतात. अरे आपापली घरं आपापलं गाव बघा. आष्टा काय इथं काय तालुका करा आलाय काय? तुमचं गाव तालुक्याचं आहे, तिथं बघा. तुमचा कारखाना बघा, तुमचा दूध संघ बघा. तुम्ही कुणाला दम देताय, कुणाला सांगताय? तुम्ही मिरजेच्या डेअरीवाल्याला दम देताय, माझं दूध नेताय, माझं ही नेताय, तुमचं तुम्हाला सांभाळा म्हणाव. आणि आमच्या ऊस बिलाव जे कोण बोलतात त्याने आपला इस्लामपुरातला कत्तलखाना सांभाळावा. कोरोनाच्या काळात आम्ही एजंट नेमून काय पैसे मिळवले नाहीत. आमच्या 5 वर्षाच्या मुलापासून 70 वर्षाच्या माणसापासून आम्ही जनतेच्या दारात आणि ग्रामीण रुग्णालयातच तुम्हाला दिसलोय. आम्ही एजंट बनून पैसे मिळवलेले नाहीत आणि जिथं पैसे मिळतात तिथं तुम्ही असताय. आता सुद्धा तुम्हाला कुठल्या पक्षात पैसे मिळतात तिथंच तुमच्या टोळ्या आहेत. आम्ही रस्त्यावर कार्यकर्ता आहे आणि साहेबांच्यासाठी अहोरात्र लढत आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय जयंत पाटील साहेब आष्ट्यामध्ये प्रचाराला नसताना आपण सर्व कार्यकर्ते आणि सगळे मतदार पिंजून काढतात. कशा पद्धतीने आपण तयारी केली?
आज या ठिकाणी वाळवा तालुक्यात नामदार जयंतराव पाटील साहेब अजून वाळवा तालुक्यात त्यांनी बघितलं सुद्धा नाही, पण वाळवा तालुक्यातली जनता एवढी सुज्ञान आहे की घरोघरी जाऊन आता आम्ही दत्त वसाहत गांधीनगर किंवा शेळकेमाळ रोड फिरलो तर तिथली लोक म्हणजे तुम्ही येऊ नका, कोण काही पण घेऊन दे, काय येईल मी देतो, आम्ही काही घेणार नाही म्हणली. आणि मी ठामपणे सांगतो, एकजुटीनं ह्या दत्त वसाहती गांधीनगर शेळकेमाळ रोड इथलं मतदान फक्त बघायचं नामदार साहेबांना किती पडते, एवढंच मी सांगतो. आणि आज सदाभाऊ खोत बोलतात, मागच्या 5 वर्षाच्या कालावधी सदाभाऊ खोतांच्या मुख्यमंत्र्यांच्या गाडीपुढे का कोंबड्या फेकल्या, तो विषय झाकलाय, तो जरा काढून तुमचा पहिला भ्रष्टाचार बघा म्हणाव. आणि एका चांगल्या माणसावर तुम्ही आरोप करताय, ती तुमची तेवढी प्रतिष्ठा सुद्धा नाही की नामदार जयंतराव पाटील साहेबांवर टीका करणं, हे आम्हाला सांगायचं आहे. आदरणीय वैभवदादा यांनी शिंदे साहेब गटाचा मेळावा घेऊन तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय की नामदार साहेबांचा प्रचार घरोघरी जाऊन करा, ठामपणे करा. त्यामुळे या तीन मात्र काही शंका नाही, शिंदे साहेब गट ठामपणे जयंतराव पाटील साहेबांच्या मागं आहे आणि तालुक्यातल्या यावेळी तुम्हाला लीड कळेल की काय म्हणतात तुम्ही, आम्ही एवढं देऊ तेवढं देऊ. लोक हुशार आहेत, लोकांना आता कळतंय की 3 दिवसाचे आहेत. कोविडच्या काळामध्ये जो आष्टा शहराला जो आता आमचा विरोधी नेता आहे, कोविडच्या काळात तीन दाखवाय ना ह्या घरात गेलो, ही सगळी जनता वैभव घरोघरी गेल्या. कोविडच्या काळात लोक लांब पळायची, आम्ही त्या घरात जाऊन त्यांना गोळ्या देऊन हिमोग्लोबिनच्या त्या गोळ्या देऊन जनता ही फिरलेला आहे, लोकांना आधार दिलाय, लोकांना ही करून दिलंय. त्यांच्या घरात आम्ही बेड उपलब्ध करून पैसे काढलेले नाहीत. आदरणीय मला इथे सांगायची गोष्ट आहे, दुःख वाटते सांगायला. आदरणीय आमचे जे फटाकेवाले काय ते आप्पांचं निधन झालं, त्या गोष्टीवर केस कंप्लीट केली आप्पा कुंभकरांची. तुम्ही आमचा तरुण धनधनीत माणूस, 70-80 किलो वजन असेल मुलगी त्या चांगला मित्र आमचा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये गमावला आहे. आम्ही चांगला माणूस गमावलाय, का गमावला हे जी तुम्ही तक्रार लिहिती ते काय दाखलं प्रकरण, ही सगळं तुमचं आधी बघा म्हणा, मग नामदार जयंत पाटील साहेबांच्या बोला. कारखान्यावर बोलते ती, कारखान्यावर बोला तर अजितदादा येते ती म्हणते इथं ही केलं तिथं ती केलं. अहो तुमचा तालुका आधी पाण्यानं भरावा की म्हणा, लोक उपाशी मरतात, प्यायला पाणी नाही तिथं. नामदार जयंत पाटलांनी इंच इंच तालुक्यातील 9 जिल्ह्याची जमीन भिजवल्या, पालकमंत्री जे नामदार जयंतराव पाटील साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हा खाल्ल्या भागात सुद्धा अर्जुन भाऊ पाणी नेले साहेबांनी, नुसतं तालुक्याबद्दल थांबलेलं नाहीत. साहेबांनी काय वाटलंय तर लोकांना जी आवश्यकता ती पाणी वाटलेलं आहे. त्यामुळे लोकांना माहिती आहे, जिल्ह्याच्या लोकांना माहिती आहे की साहेब म्हणजे काय आहेत. साहेबांचा विजय चांगल्या मताधिक्याने होणार आहे, साहेब चांगले मंत्री होणार आहेत, त्यात काय ती मात्र शंका नाही. विरोधक कितीही नाचू द्यात, विरोधकांना कुठे अडवायचं, अष्टाचार काय अडवायचं, त्याची आमची सक्षमपणे तयारी आहे. सगळी तयारी, साम दाम दंड सगळी ताकद आम्ही वापरणार आहे. आणि त्या इलेक्शनच्या वेळेस कळेल की मतदान वेळेस की आम्ही काय करतो काय नाही, एवढं सांगता थांबतो.
कशा पद्धतीने आपण प्रचार यंत्रणा राबवली आहे?
प्रचार यंत्रणा आमची आता घरोघरी आहे. प्रत्येक बूथवर प्रत्येक कार्यकर्ते आमचे आहेत, प्रत्येक विभागात आहे. आणि ही आमची काही पहिलीच निवडणूक आहे. गेले 60 वर्ष झालं आमचे ज्येष्ठ असतील, हे असतील, प्रत्येकानं प्रत्येक आपापल्या बूथमध्ये काम केलेलं आहे. आणि आमदार जयंत पाटील साहेब वयाच्या 22व्या वर्षी बापूंच्या निधनानंतर राजकारणात आले. वडिलांचं छत्र हरपल्यानंतर 20व्या 22व्या वर्षी माणसाची काय अवस्था होते, त्यावेळेला तालुक्याचं पालकत्व त्यांनी स्वीकारलं आणि तालुक्यात पदयात्रा काढल्या, प्रत्येक ठिकाणी फिरलं, लोकांना एकत्र केलं आणि ह्या लिफ्ट इरिगेशन निर्माण केले, जवळजवळ 35-36 स्कीम तयार केल्या आणि आज एकदम व्यवस्थित चालू आहे. त्यांचे आज विरोधक म्हणतात की पाणी देऊन काय आमच्या उपकार केले नाही, आमच्या जमिनी कर्ज घेतलं ते केलं. पण 1990 किंवा 85चा काळ जर तुम्ही बघितला तर त्यावेळेला आमची जमीन होत्या, पण आम्हाला 5,000 रुपये सुद्धा कर्ज मिळत नव्हतं. त्यावेळेला जयंत पाटील साहेबांनी पुढे आले, कारखान्याने त्यांनी हमी घेतली आणि एकरी 13,000 15,000 द्या त्याच्याप्रमाणे कर्ज घेतलं आणि ह्या स्कीमा उभा केल्या. स्कीमा उभा झाल्यानंतर 90 नंतर खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याचा विकास व्हायला चालू झालं. आज आमच्या आष्टे शेजारी 20 ते 22 मळा आहेत, तिथं कुठंही पहिला कच्चे रस्ते सगळे होते, काळ्या मातीचे रस्ते होते, पण आज प्रत्येक मळ्यात प्रत्येक घरापर्यंत डांबरी रस्ता साहेबांनी पोहोचवलेला आहे. 90 पूर्वी आमच्या मळ्यातल्या भागात लाईट सुद्धा नव्हती, तिथं सुद्धा सध्या आता प्रत्येक घरात लाईट आहे. गावापासून 6 किलोमीटर जर एक सुट्टं जर घर असेल तर तिथं सुद्धा आज लाईट पोहोचलेली आहे. हे काम काय नुकतंच घडलेलं नाही, प्रयत्नपूर्वक जयंत पाटील साहेबांनी घडवलं या. म्हणून ते काय जर कोण जरी म्हटलं तर साहेब हे 100% चांगल्या मागल्या वर्षीपेक्षा लीड येणारच आहेत. आणि आता इथं म्हटल्याप्रमाणे साखरेचा विषय आहे. आता अजितदादा परवा आले, बऱ्याच टीका केल्या, त्यांनी सांगितलं इस्लामपूरचा बारामती करतो, आम्हाला बारामती करायचंही नाही, कारण बारामतीत सुद्धा अजून 30% भाग असा आहे की तिथं टँकर पाणी पुरवठा केला जातो. आमच्या वाळवा तालुक्यात एकही गाव असं नाही किंवा एकही घर असं नाही तिथं तिथनं आम्हाला टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो. असं आमचं हे पाणीदार नेतृत्व आहे. ह्या पाण्यामुळं आमच्या ह्या विभागाचा आज आमच्या आष्ट्यात जर विचार केला तर खाजगी शाळा आमच्या 6 आहेत, म्हणजे आमची आर्थिक सधनता वाढल्यामुळं आम्हालाही वाटलं की आमची मुलं चांगल्या शाळेत शिकावी. आज जवळजवळ 10 ते 12 प्रायव्हेट स्कूल आमच्या इथं आहे आणि चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. असा हा नेता सर्व गुण संपन्न आहे, कधीही त्यांच्यावर व्यक्तिगत कोणतीही टीका टिप्पणी झाली नाही, भ्रष्टाचार आरोप झाला नाही. असा निष्कलंक माणूस देवदूत आम्हाला भेटला या आणि ह्या माणसाला आमच्यासारखी माणसं करते हे आमचं भाग्य आहे.
आणि साहेब आमचे किमान 1 लाखाच्या पेक्षा जास्त, अजितदादापेक्षा कितीतर पट्टीने मतानं निवडून येणार आहे. अजितदादांना म्हणा तुमचा गड तुम्ही सांभाळा, आमच्या नेते तुम्ही काळजी करू नका. आमचे सर्व वैभवदादा शिंदे साहेबांनी तर राष्ट्रातला एवढा जवळजवळ 2500 घरं शिंदे साहेबांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून इथं बांधलेले आहेत. गावात एकही रस्ता असा कुठलाही नाही की तिथं डांबरी नाही, बोळ सगळे कॉन्क्रीट आहेत आणि समाज मंदिर प्रचंड आहेत. आष्टलिंगचे 8 मंदिरं आमची अद्ययावत अशी बांधलेले आहेत. विरोधक कुठं तर पत्र्या शेड बांधतात आणि भोल भोल करतात, हे विकासाने यांना काही फरक पडत नाही. आम्ही जयंत पाटलांनी पायाभूत सुविधा निर्माण केल्या त्या आणि 100% हे लोकांना माहिती आहे. आजची 20-22 वर्षाची मुलं आहेत त्यांना ह्या गोष्टीचं ज्ञान नाही. तिने कधीतरी शांतपणे आपल्या आजोबावर बसावं किंवा वडिलांच्यावर बसावं आणि 90च्या पूर्वीचा आपल्या तालुक्याची परिस्थिती काय होती आणि आज काय होती. मी विरोधकांत जे मुलं आहेत त्यात 20, 22, 25 वर्षाची मुलं आहेत त्यांना पूर्वीचा वाळवा तालुका काय होता हे माहिती नाही. त्यांनाही माझी विनंती आहे, तुम्ही जरा ज्येष्ठांच्यावर बसा आणि 90 पूर्वीचा वाळवा तालुका काय होता आणि आज काय हे नुकतंच घडलेलं नाही. हे जयंत पाटलांनी जाणीवपूर्वक सगळं घडवून आणलं या आणि त्यामुळे जयंत पाटलांच्या माणसं हृदयापासून प्रेम करते. कुणाच्याही जयंत पाटील डोक्यात नाही, हृदयातनं प्रेम करते. त्यामुळे ज्या वेळेला विरोध आक्रमण करतो त्यावेळेला ही सगळी मंडळी अगदी स्वतःहून प्रचारात दिसतील तुम्हाला. अगदी धोतरवाली माणसं जर बघितली तुम्ही किंवा विजार शेडवाली, ही सगळे आमच्याबरोबर आहेत. 4-2 पोरं टवाळखोर माणसं काय त्यांच्या प्रचारात असतील त्याचा काही उपयोग होणार नाही. 100% चांगल्या मतानं साहेब निवडून येणार आहेत. धन्यवाद.
विरोधक साहेबांच्या विकास कामावर टीका करतात, या विषयावर आपण काय बोलू?
आदरणीय जयंत पाटील साहेब हे महाराष्ट्राचे नेते आहेत. महाराष्ट्र महाविकास आघाडीचे ते आश्वासक नेतृत्व आहे. त्यामुळं इथल्या विरोधकांना सूर्यावर थुंकल्यासारखं आहे. जयंत पाटलांच्यावर टीका करायचं आणि आष्ट्यात आणि तालुक्यात मोठं व्हायचं, हे फक्त ह्यांचा कार्यक्रम चालला आहे. फक्त स्वतःचा TRP वाढवणे, यात त्यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून येणार नाही त्यांनाही ती 100% खात्री आहे. पण स्वतःचा TRP वाढवून घेणे हा एकच त्यांचा जयंत पाटील साहेबांच्यावर टीका करण्याचा उद्देश आहे. त्यांनाही माहित आहे जयंत पाटील साहेबांची नाळ ही गेली 35 वर्ष या तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराशी, प्रत्येक भगिनीशी, प्रत्येक युवकाशी जोडलेली आहे. आणि आदरणीय जयंत पाटील साहेब हे महाराष्ट्राचं विजन घेऊन आज फिरतायत. महाराष्ट्राची जी औद्योगिक हानी या भाजप सरकारने केलेली आहे, महाराष्ट्रातले अनेक उद्योग बाहेर गेलेले आहेत. महाराष्ट्रात गोरगरीब जनता आज महागाईने एवढी त्रस्त झालेली आहे. महाराष्ट्राच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर हा जवळपास डबल झालेला आहे. आणि हे सर्व सुधारण्यासाठीचं नेतृत्व म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या एक पहिल्या 5 मधल्या नेत्याकडे म्हणून आमची ही वाळव्या तालुक्यातली जनता आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे बघत्या. त्यामुळे ह्या विरोधकांच्या टीकेला आम्ही काही महत्व देत नाही आणि ह्या टीकेला उत्तर आमची जनताच देणार आहे. आदरणीय कैलासवासी विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेब गेली 20 वर्षे झाले या आष्टा शहरात आपला संपूर्ण 90चा संघर्ष बाजूला ठेवून हातात हात घालून आदरणीय साहेब अर्थमंत्री असताना, गृहमंत्री असताना, जलसंपदा मंत्री असताना अनेक कोट्यावधीचा निधी शिंदे साहेबांनी निधी मागायचा आणि आष्ट्यात निधी पुरवायचा, असा एक एक कलमी कार्यक्रम होता. त्यामुळे आष्ट्या शहरानं कधी विकासाच्या बाबतीत मागं वळून बघितलं नाही. आष्टा शहरातल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात, प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक चौकात ब्लॉक असू दे, गटारे असू द्यात, काहीही काम शिल्लक राहिलेलं नाही. आता अलीकडे काय झालंय, आपण गेली 2 वर्ष झालं प्रशासन आहे, आपलं नेतृत्व सुसंस्कृत आहेत. आमचे नगरसेवक असू द्यात, आमचे नगराध्यक्ष असतात, यांनी प्रशासनाला कुठला अडथळा यावा अशा दृष्टीने कुठलंही काम केलं नाही. परंतु विरोधकांनी काय केलं तर प्रशासनाचा जो निधी येतो, जो कंपल्सरी निधी येतो, त्याच निधी किंवा आमच्या नगरसेवकांनी, आमच्या नागरिकांनी केलेल्या मागणीतनं जी कामं मंजूर होती त्या कामाचे जाऊन नारळ फोडले. त्याला कुठलाही प्रशासकीय अधिकार नव्हता, प्रशासकीय आधारही नव्हता, कुठलाही प्रशासकीय अधिकारी उपलब्ध किंवा तिथं हजेरी राहिला नव्हता. लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. परंतु आमच्या ह्या युवक पिढीनं, या सर्व आमचे सोशल मीडिया असू दे, युवक असू द्यात, विद्यार्थी काँग्रेस असू दे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असू द्यात, सर्वांनी जाऊन घरोघरी हा त्याचा पडदा फाडून टाकलेला आहे, हा त्याचा बुरका फाडून टाकलेला आहे. केवळ पोस्टरबाजी, पोस्टर बॉय म्हणून आमच्या गावात एकदम प्रसिद्ध झालाय. या पोस्टर बॉयचा बुरका सगळा फाडून टाकलेला आहे. आणि आम्ही सर्व आमच्या आष्टेतील तरुणांनी, युवकांनी, ज्येष्ठ लोकांनी, महिलांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे जयंत पाटील साहेब हे महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्नशील राहतील. आणि तालुक्यातील हे आमचे मेहरबानांसारखे जे जुने समर्थक, खंदे समर्थक आहेत, आमच्यासारखे नवीन आहेत, कुणाल काळोखेसारखे युवक आहेत, सर्वच इथं आमचे धनाजी आहेत, बूथ अध्यक्ष आहेत, इतक्या जोमानं कामाला आहेत की आष्टा शहरात कुठलाही मागच्या वेळेपेक्षा जास्तच होणार पण काहीही कमी होणार नाही. भूलथापाला कुणीही बळी पडण्याची गरज नाही. आदरणीय नेते आमचे जयंत पाटील साहेब हे आष्टा शहरातून 10,000 पेक्षा जास्त मताधिक्य आम्ही साहेबांना देणार आहे, यात कुठलीही तीळमात्र शंका नाही.
आज सर्व विरोधक एकत्र आलेले आहेत, याचा साहेबांना मतदानात काही फरक पडेल का?
विरोधकांना या वाळवे तालुक्यातल्या अपयशानं पछाडलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी एकत्र आलेला आहे. यात त्यांचं काही देणं घेणं नाही. प्रत्येकांची विचारसरणी निराळी आहे. फक्त त्यांना टार्गेट आहे जयंत पाटील. पण आमचा स्वाभिमान आहे की महाराष्ट्रात 40 वर्षात असा एकमेव नेता आहे की निष्कलंक, स्वाभिमानी आणि संपूर्ण वाळवे तालुक्यातल्या मतदारांना वाटावा, गर्व वाटावा असा आमचा नेता आहे. आणि ह्या नेत्याच्या मागं संपूर्ण वाळवे तालुक्यातली जनता आज ठामपणे उभी आहे. आज प्रत्येक कार्यकर्त्यांना निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे. साहेब पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्रभर फिरा आणि या तालुक्यातली निवडणूक प्रत्येक कार्यकर्ता आपल्या स्वतःचा उमेदवार स्वतः उमेदवार असल्यासारखा आज प्रत्येकजण प्रचार करत आहे.
ह्या सर्व उमेदवार, ह्या विरोधी जे उमेदवार आहेत त्यांना माहीत आहे की आपलं काही डाळ शिजणार नाही, पण विरोधाला विरोध करणे आजपर्यंत इतिहास घडलाय. पण साहेबांनी बेरजेचे राजकारण करून या वाळवे तालुक्यात आजपर्यंत इतिहास घडवलाय. आमच्या आष्ट्याचा विषय घेतला तर शिंदे साहेबांच्या बरोबर 20 वर्षे साहेबांनी एकत्र काम करून या आष्ट्याचा जर विचार केला किंवा आमच्या दत्तवास असेल, गांधीनगर असेल, सुशिक्षित हा मतदारसंघ आहे, यात कुठलंही काम ठेवलं नाही. त्यांना बोलायला काही आज जागा राहिलेली नाही. शिंदे साहेबांनी तर या आमच्या आष्ट्यात हे घरकुल सम्राट म्हणून केलेलं आहे. एवढी घरं बांधलेत, गोरगरिबांचं कल्याण केलेलं आहे. सहकारी साखर कारखाना, शिदूर संघ असतील, संपूर्ण ठिकाणी जयंत पाटलांनी एक या महाराष्ट्रात एक आदर्श असा निर्माण घालून दिलेला आहे. एक सुसंस्कृत नेता, एक उच्च शिक्षित नेता म्हणून महाराष्ट्रात त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदासाठी अपेक्षेने बघत आहे. आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आमची जबाबदारी आहे की त्यांना उच्चांकी मतदानाने निवडून द्यायचं आहे. आणि वाळवे तालुक्यातील प्रत्येक युवक असून दे, शेतकरी असून दे, मजुरी करणारा असून दे, स्त्रिया असून देत, सर्वांनी ठरवलेलं आहे की निवडणूक प्रत्येकाने आपल्या हाती घेतलेली आहे की ह्या ठिकाणी वाळवे तालुक्यातून साहेब भरघोस मताने निवडून देऊन भावी मुख्यमंत्री पदाचे दावेदार असेल अशी मला काही ते मात्र शंका वाटत नाही.
आपण साहेबांच्या विकास कामावर जे विरोधक टीका करतात या विषयावर आपण काय बोल?
विरोधकांना साहेबांचं नाव घ्यायची सुद्धा लायकी नाही असे विरोधक आहेत ते. आज 35 वर्ष झालं साहेबांचं मी प्रत्येक, आज मी 35 वर्ष झालं साहेबांचं पूर्ण काम करतो, पहिल्यापासून आहे मी. आणि साहेबांचा इतका विकास कुणीच केला नाही. अहो, यांनी विकास केला. आज साहेबांच्यावर हे बेछूट आरोप करतात, ह्यांच्या बोचाखाली किती अंधार आहे माहिती आहे का त्यांना? खूप खूप अतिशय म्हणजे हलक्या पातळीवर जाऊन हे करायला लागल्यात. आज आमच्या साहेबाला यांनी ईडीची नोटीस दिली. आम्ही सगळेजण होतो, आमचा ही ग्रुप आहे, सगळे आम्ही मुंबईत होतो. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजता साहेबांची चौकशी केली, काही सुद्धा आता एकदम निष्कलंक नेता आहे आमचा. महाराष्ट्रात ह्या नेत्यासारखा दुसरा नेता दाखवा मला. आणि इतकी सभ्य भाषा वापरणारा, कधीही कुणावर त्याने टीका केल्या का सांगा? कोण काही बोलून दे, त्यांना जनताच उत्तर आणि हे त्यांना आम्हीच उत्तर देणार. हे जे विरोध टीका करतात त्याला साहेब उत्तर देणार नाही, ही जनता मतातनं उत्तर देणार आहे. कारण इतका विकास कुठल्याही भागात झाला नाही. सगळा महाराष्ट्र आम्ही फिरून आलोय, पण वाळवे तालुक्यासारखा असा विकास कुठेही झालेला नाही. एक घर नोकरी लागलं तर एक होते, पण इथं सर्वांना नोकरी लागल्यागत आहे. आज आमच्याजवळ काय आहे हो? पायात घालाय आम्हाला चप्पल नव्हतं, अंगात घालाय शर्ट नव्हते. 95 साली आम्हाला सायकलनं फिरत होतो आम्ही. ज्या वेळेला पाणी आलं त्यावेळेला आमच्या ह्याच्यात ह्या गाड्या आल्या. आज इमारती जर तुम्ही बघितला, आमच्या मळ्यात यायला पाहिजे आणि तुम्ही शूटिंग करायला पाहिजे. त्यावेळेला ते परिसर आणि त्या रानमाळ्यात झालेल्या इमारती हे केवळ आणि केवळ जयंत पाटील साहेबांच्यामुळे झाले. आणि एक मी सांगतो महत्वाचं, आज हिनी कारखान्याविषयी बोलतात. आज जरा बंद पडलेला कारखाने साहेबांनी चालू केला नव्हता तर हे काय करणार होतो? त्यांच्या ताब्यात इथं आष्ट्यात येऊन टीका करण्याचा त्यांना अधिकारच नाही. तुम्ही बंद पडलेला कारखाने स्वतः चालू केला आणि इथल्या उसाचा हा प्रश्न सोडवला. साहेबांनी एवढे जाणत आहे, साहेबांना स्वतः घेता आला असता, पण तसं न करता तो सभासदाच्या मालकीचा केलाय. एवढे बी त्यांनी ध्यानात ठेवावं. असे कित्येक लोकांनी आता अजित पवार दादांनी स्वतःचे कारखाने केले, तिने इथून आम्हाला बोलायचं काम नाही. कोरेगावचं कारखान्याचं उदाहरण आहे. असं साहेबांनी एकही कारखाना केलेला नाही. तिथे कडेगावला गेला तर त्यांच्याच आता पृथ्वीराज बाबांनी डोंगराळ सहकारी साखर साखर कारखाना स्वतः मालकीचा केला, पण साहेबांनी एका कारखान्याचे 4 कारखाने सभासद सहकारी तत्व केलं. आज जत सरकार कारखाना बंद करून तिथल्या लोकांचा रोजगार उपलब्ध केलाय. अहो साहेबासारखा माणसा, देव माणसा यांना बोलायचा अधिकारच नाही. अहो या जनावरांचा आत्म्याचा आशीर्वाद साहेबांनी लागला, मी आज सांगतो. आणि जयंत पाटील निवडून येणार आणि मुख्यमंत्री होणार 100%.
साहेब सलग सातव्यांदा निवडून तुम्ही साहेबांना निवडून दिले, आता आठव्यांदा निवडून देणार का त्यांना?
आठव्यांदा वाळवा तालुक्यातील जनता सुज्ञ आहे, आठव्यांदा साहेबांनाच देणार. फक्त 9 ऑक्टोबर 2024 मागच्या महिन्यात या महायुतीच्या सरकारनं सांगली जिल्ह्यातील 5 गावांच्या पाठीत खंजर खुपसण्याचं काम केलंय. आष्टा, इस्लामपूर, बोरगाव, कवठे पिरान आणि कसबे डिग्रज या 5 गावांना साहेबांच्या वतीने जलसंपदा विभागाअंतर्गत क्षारपड जमिनीच्या निचरा सुधारणेसाठी एक योजना आणली होती. त्यासाठी 93 कोटी रुपये निधी सांगली जिल्ह्याला साहेबांनी दिला होता. हा 93 कोटी रुपयेचा निधी 9 ऑक्टोबर 2024 रोजी या महायुतीच्या सरकारनं पाठीत खंजर खुपसून ह्या शेतकऱ्यांच्या हिताचं जी शेतकऱ्यांची जमीन सुधारणार होतं, ह्या कशी सुधारली नाही पाहिजे जमीन आणि कुठल्या तर खाजगी कंपनीच्या घशात घालायसाठी मुद्दाम ह्या सरकारनं ही जमीन सुधारणारी योजना होती ती बंद पाडली आणि शेतकऱ्यांचं या 5 गावचं नुकसान केलेलं आहे. की 93 कोटी मागं नेऊन काय केलं या सरकारनं, एवढंच आम्हाला आता उत्तर पाहिजे. आणि कारण दिलेलं आहे या शासनानं की शेतकऱ्यांचं ह्याला प्रतिसाद कमी आहे. मला सरकारनं एक जाहिरात दाखवावी, पेपरमध्ये काढल्या किंवा कुठं तर गावात फ्लॅक्स लावलाय किंवा कुठं आमच्या तहसीलदार तलाट्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पर्यंत ही माहिती पोहोचवल्या, एकही कुठं तुम्हाला कळणार नाही की ही माहिती पोहोचवल्या, ही योजना काय होती ह्याच्याबद्दल कुठं गुंज मात्र त्यांनी माहिती दिली नाही. आणि कारण सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचा ह्याला प्रतिसाद कमी आहे म्हणून. अहो आमच्या शेतकऱ्यांच्या रानातल्या लाईट बिलाच्या बिलपत्रकावर तुम्ही ऐश्वर्या राय आणि सलमान खानचे फोटो छापून जाहिरात करताय, ह्याच्याऐवजी असल्या शेतकऱ्यांच्या उपयोगी झेंड्या जाहिराती का छापल्या नाहीत तुम्ही? की आमच्या उपयोगाला आल्या असत्या. हे 93 कोटी नेऊन तुम्ही आमच्या या 5 गावचं मोठं नुकसान केलं. ही 5 गावची जनता आमच्या रानातलं जी खराट पाणी बाहेर निघणार होतं तीच पाणी या सरकारला पाजणार आहे, ही मी आता ठामपणे सांगतो. धन्यवाद.
जे विरोधक साहेबांच्यावर टीका करतात त्यांनी पहिले आपल्या गावचा, आपल्या भागाचा विकास बघावा, हे असं इथल्या कार्यकर्त्यांचं.